गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कापड, इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिक, रेडीमेड आदी जीवनावश्यक सर्वच वस्तूंची होलसेल व रिटेल बाजारपेठ आहे. सध्या दीपावली सणाच्या निमित्ताने होलसेल खरेदीदारांची तसेच रिटेल खरेदीदारांची वर्दळ सुरू असून बाजारपेठ ही दीपावलीच्या वस्तूंनी सजली आहे. बाजारपेठेत हळूहळू गर्दी होण्यास सुरुवात झाली असून सध्या आलेल्या शासनाच्या आदेशानुसार व्यापाऱ्यांनी चोवीस तास दुकाने चालू ठेवून व्यापार करण्यास हरकत नाही असा निर्णय झाल्यामुळे गांधीनगरच्या आसपासच्या गावातील जे रोजंदारी करणारे आता खरेदीसाठी निवांत रात्री येऊन खरेदी करणार, तसेच चोवीस तासाच्या निर्णयानुसार खरेदीदार हा आपल्या वेळेनुसार खरेदी करण्यास येणार. त्यामुळे व्यापार पेठेमध्ये सतत दिवसभर व सायंकाळीही ग्राहकांची वर्दळ बाजारपेठेमध्ये दिसून येणार. तसेच दीपावली सणामध्ये रस्त्यावरतीही माल विक्री करणाऱ्या दुकानदारांचीही संख्या मोठी आहे. सदर दुकानातील विजेच्या उजेडामध्ये रस्त्यावरील विक्रेता हा आपला व्यापार करत असतो. त्यामुळे गर्दीच्या वेळेस कोणत्याही प्रकारची बाजारपेठेत वीज खंडित होऊ नये याबाबत आपण योग्य ती दक्षता घ्यावी ही करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी आहे. तरी आमच्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत गांधीनगर बाजारपेठेमध्ये ज्या ज्या ठिकाणी डांबावरती अतिरिक्त लोडमुळे वीज खंडित होणार आहे अशा ठिकाणी आपण जबाबदारीने कर्मचाऱ्यांची नियुक्ती करून घ्यावी, जेणेकरून गांधीनगर व्यापारपेठेमध्ये दिवसा व रात्रीच्या वेळेस कोणत्याही प्रकाराने वीज खंडित होणार नाही याचे योग्य नियोजन करण्यात यावे. या मागणीचे निवेदन करवीर तालुका शिवसेनेच्या वतीने माननीय वस विजय वसंत कोठावळे, सहाय्यक अभियंता, गांधीनगर वीज वितरण कार्यालय यांना देण्यात आले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले की सध्या ऑक्टोबर हिट असून दीपावली सणामुळे गांधीनगरमध्ये होलसेल व रिटेल खरेदीदारांची रेलचेलच सुरू असून अगदी दुकानेही दीपावलीच्या सणाला माल भरून तयार आहेत. रस्त्यावरतीही माल लावणाऱ्यांची संख्या मोठी असल्याने संपूर्ण दिवसामध्ये कोणत्याही वेळेस, मग सकाळ असू दे किंवा संध्याकाळ, दिवसभरात कोणत्याही वेळेस भारनियमन होऊ नये. ज्या डीपीवरती अतिरिक्त लोड आहे अशा व्यवसायाच्या ठिकाणी डीपीजवळ कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी. लाईट गेली तरी अगदी कमी वेळेत सुरू व्हावी व खरेदीदारांना व दुकानदारांना कोणत्याही प्रकारे त्रास होऊ नये. अधिकाऱ्यांनी सतर्क राहून गरजेच्या ठिकाणी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी. तसेच उंचगावची ही हद्द वीटभट्टी परिसरापर्यंत असल्याने त्याही परिसरामध्ये कोणत्याही प्रकारे वीज जाऊ नये अशा पद्धतीचे निवेदन उचगावच्या वीज वितरणलाही देण्यात आले. यावेळी अधिकाऱ्यांनी कर्मचारी नियुक्त करून कोणत्याही प्रकारे वीज जाणार नाही आणि गेली तर तात्काळ दुरुस्ती करू असे आश्वासन शिवसेनेच्या शिष्टमंडळाला देण्यात आले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, ग्राहक सेनेचे तालुका प्रमुख जितेंद्र कुबडे, शरद माळी, गांधीनगर शहर प्रमुख दिलीप सावंत, विभाग प्रमुख दीपक पोपटाणी, विभाग प्रमुख विनोद रोहिडा, फेरीवाला संघटनेचे तालुका अध्यक्ष कैलास जाधव, गांधीनगर उपशहर प्रमुख दीपक धिंग, गांधीनगर उपशहर प्रमुख दीपक अंकल, शाखा प्रमुख सुनील पारपाणी, किशोर कामरा, जितू चावला, बाबुराव पाटील, रामराव पाटील, वसंत पोवार, लालचंद खूपचंदानी आदी शिवसैनिक व व्यापारी उपस्थित होते.
प्राधान्य देत असताना आता मार्केटला सगळीकडं गांधीनगर भागातच प्राधान्य द्यायला, पण मा जर आता दिवाळी सणामध्ये मार्केटला पहिला प्राधान्य द्यायला पाहिजे.
शंभर टक्के.
दोन ठिकाणी ट्रिप झाल्या तर जिथं मार्केट नाही तिथं नंतर एक पाच मिनिटांनी केली तरी चालत्या, पण पहिला मार्केटमध्ये जिथं
हो हो.
हा, प्राधान्य मेन लाईनला द्या.
लाईटची गरज आहे तिथं व्यापारपेठेमध्ये पहिला प्र प्राधान्य दिलं पाहिजे.
शंभर टक्के आपण.
ही भूमिका तुम्ही आता ठेवा. आता ही आमच्या इथली सगळी ग्रुप करतील आणि तात्काळ बाकी ते काय बिला बिलाचं पाठवाय नाही, पण लाईट गेली आणि लाईट गेली कधी आणि आली कधी ती पण टाकायची उद्या, ते आपल्याला गरजेचं आहे. गेली कधी म्हणजे चांगलं केलं तर शंभर टक्के आपण कौतुक करूया. आपल्याला काय आहे, लोकांना कुठं दोष नको. आणि आता बघितलं तर ऑक्टोबर हिट सुद्धा जबरदस्त आहे, लक्षात ठेवा.
हो हो शंभर टक्के.
म्हणजे वाटत नव्हतं पावसामुळं, पण आता बाहेर उभारलं तर एवढे तावा लागले की नाही, मग दुकान कसं आहे म्हणजे छोटे असतात, त्यामुळं तिथं तर लय तावतं.
बरोबर.
त्यामुळं तुम्ही आता काय करायचं, त्या पंधरा वीस दिवसामध्ये कोणतीही तक्रार लाईट गेल्या म्हणून
नाही, अगदी खात्रीशीर पद्धतीने बदलून घेतले. काय ज्या ठिकाणी दोनशेचा ट्रान्सफॉर्मर आहे आणि शंभरचा ट्रान्सफॉर्मर उपलब्ध नाही म्हणून दिला होता, अशा दोन ठिकाणचे ट्रान्सफॉर्मर मी पूर्ववत शंभरचा बदलून तिथं दोनशेचे बसवून घेतले.
घेतले.
हम्म.
त्यानंतर सात डिस्ट्रीब्युशन बॉक्स म्हणजे सात ट्रान्सफॉर्मरचे जे बॉक्स आहेत ते पूर्णपणे नव्यानं करून घेतले. दिवाळी झाल्यानंतर आपण त्यावेळेला जवळपास साडेचार लाखाचे स्पेसर बसवून घेतले.
वा.
त्यानंतर आपण मेन रोडला जे वाहनांना अडथळा होतो
हम्म.
हम्म.
किंवा रात्रीच्या वेळा जे कंटेनर वगैरे मालवाहतुकीची गाड्या जातात आणि वायर तुटण्याचं प्रमाण असतं, अशा ठिकाणचे जवळपास सतरा पोल बदलून घेतले.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
अजून दहा पो दहा ट्रान्सफॉर्मरचे बॉक्स बदलण्यासाठी मी बॉक्स आणून ठेवलेत, ते पण काम चालू आहे.
हम्म.
त्याचबरोबर आपल्याकडे जे बॅरक आहेत किंवा मार्केटचा काही भाग, आता खाऊगल्ली वगैरे अशा ठिकाणचे जे भाग आहे किंवा इथं आता शं मंदिर आहे जे शंकर मंदिर जे आहे तिथं त्यापासून हां त्या ठिकाणचं वगैरे आहे ना, त्या ठिकाणी आपण एरियल बंच केबल म्हणून एक नवीन स्कीम चालू केली आहे की ज्या ठिकाणी पूर्वी टेन स्क्वेअर एम एम म्हणजे दहा स्क्वेअर एम एमची वायर आपण वापरत होतो, ती बॅरक असल्यामुळं कंडक्टर वापरता येत नाही आणि तिथं दहा स्क्वेअर एम एमची वायर वापरायचो आणि ती वायर जळण्याचं प्रमाण जास्त होतं लोडमुळं.
गांधी. काम काम चालू होतं. हम्म. हम्म.
तर आपण त्या ठिकाणी सत्तर स्क्वेअर एम एमची एरियल बंच केबल आपण थ्री फेजची
हम्म.
हम्म.
वापरत असल्यामुळं तो व्होल्टेजचा विषय आता किंवा लाईन जळण्याचा जो विषय आहे जे बॅरकमध्ये वगैरे तो विषय पण आता संपुष्टात येणार.
हम्म.
ते पण जवळपास नाही म्हटलं तर आता पंधरा.